चिकनगुनिया ताप सध्या मुंबईमध्ये, नागपूरमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि चिकनगुनिया ताप हा येतो, आल्याच्या नंतर तो जातो, पण मागे तो सांधेदुखी सोडून जातो. अनेक रुग्णांमध्ये दोन आठवडे, तीन आठवड्यामध्ये हा रिकव्हर होऊन जातो, पण अनेक रुग्ण असे आहेत की ज्यांचं हा रिकव्हरच होत नाही, तो तसाच राहतो. मग त्यांनी उपाय काय करायचा आणि त्याला टॅकल कसं करायचं, ही सगळी माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत Nagarekar, Ayurveda तज्ञ. गेले चौदा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करतोय. आमचं क्लिनिक नेरूळ, नवी मुंबई, ठाणे, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. चिकनगुनिया हा एक असा ताप आहे जो डास चावल्यामुळे होतो आणि डास चावल्यानंतर हा शरीरामध्ये येतो, मग त्याचा त्रास व्हायला लागतो, ताप येतो, प्रचंड विकनेस येतो, अंगदुखी होते आणि सांधे दुखायला लागतात. काही काळानंतर हा व्हायरल फिवर असल्या कारणाने काही काळानंतर हा ताप निघून जातो, पण सांधेदुखी तो तशीच सोडून जातो. तर आज आपल्याला हे माहिती करून घ्यायला पाहिजे की ही सांधेदुखी आपल्याला लॉंग टर्म राहणार नाही. कित्येक रुग्ण असे असतात की यांना हा त्रास सुरू होतो आणि वर्षोवर्ष झालं त्यांची सांधेदुखी बरीच झालेली नसते. त्याचं कारण अनेक वेळेला असंही असतं की रुग्ण ताबडतोब डॉक्टरकडे जात नाही, आजार अंगावरती काढतात आणि काही वेळेला योग्य उपचारही भेटत नाही. तर अशा वेळेला आपल्याला काय करायला पाहिजे, जर चिकनगुनियाचा ताप तुम्हाला आलेला आहे तर सगळ्यात पहिलं काय करायचं हे लक्षात घ्या. आयुर्वेद असं म्हणतो की ज्या वेळेला तुमच्या पोटाची शक्ती म्हणजे गट हेल्थ जी खराब होते त्यावेळेला तुमची इम्युनिटी कमी व्हायला लागते. अशा वेळेला ज्या वेळेला एखादा व्हायरस शरीरामध्ये येतो, तो त्याचं ठिकाण मांडतो आणि शरीराला त्रास देतो. तर अशा वेळेला जर तुमची इम्युनिटी योग्य असेल तर ती इम्युनिटी तुम्हाला प्रोटेक्ट करते. पण त्याचबरोबर ज्या वेळेला हा त्रास शरीरात येतो आणि इम्युनिटीच डिस्टर्ब करून टाकतो त्यावेळेला तो त्रास जास्त वाढत जातो. त्यामुळे आयुर्वेद म्हणतो की तुमची गट हेल्थ नेहमी चांगली ठेवा, त्याच्याने हा त्रास कमी होऊन जाईल. अनेक वेळेला असं असतं की ताप येतो, अशक्तपणा येतो, त्रास होत असतो आणि भूक कमी झालेली असते. मग घरातले काय करतात, या रुग्णाला भरपूर खायला देतात, हे पण खा, ते पण खा, ताकद येणारे पदार्थ खा. त्यामुळे गट हेल्थ आणखीन खराब होऊन जाते. अशा वेळेला खायला द्यायला पाहिजे, नाही द्यायला पाहिजे असं नाही, पण असे पदार्थ द्यायला पाहिजे की ज्याच्याने त्या रुग्णाला ताकद तर मिळेलच, पण त्याबरोबर ते अन्न चांगलं हलकं असेल आणि पचेलही. असे पदार्थ आपल्याला त्या रुग्णाला देणं गरजेचं असतं. यामध्ये ताकद वाढवण्यासाठी सगळ्यात पहिलं जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर त्याला म्हणतात लाजा मंड. लाजा मंड म्हणजे कुरमुरे जे असतात किंवा लाया जे असतात ते पाण्यामध्ये टाकून ते पाणी उकळून त्याचं सूप सारखं बनवून ते पिणं. जर तुम्ही ते करून प्यायला जर त्या रुग्णाला दिलं तर त्या रुग्णाची इम्युनिटी पण वाढेल, ताकद पण वाढेल आणि ते पचायला पण हलकं असल्या कारणाने तो ताप लवकर जायला मदत होईल.
आता ही जी सांधेदुखी असते ना, ही काय येते? कारण ताप असतो ना, तो शरीरातले जे धातू असतात त्यांना क्षीण करतो. क्षीण म्हणजे काय? त्यांची ताकद कमी करतो. असं झाल्या कारणाने शरीरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विकनेस येतो, हाडांची ताकद कमी होते, मांसाची ताकद कमी होते, स्नायूंची ताकद कमी होते आणि कुठेतरी रक्ताची ताकद सुद्धा कमी होते. मग ही ताकद वाढवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचा आहार घेणं गरजेचं आहे की ज्याच्याने आपली पहिले गट हेल्थ चांगली होईल, की जेणेकरून आपलं पोट जर चांगलं झालं आणि मग आपण पोषक तत्व आहारांची जर घेतली तर आपल्या शरीरामध्ये चांगलं पोषण होईल आणि जे धातू क्षीण झालेले आहेत त्यांची ताकद वाढायला मदत होईल. आता यामध्ये जर उपाय तुम्ही बघितला तर यासाठी उपाय जो करायचा असतो तो तापाचाच उपाय करायचा असतो. अनेक वेळेला आयुर्वेदामध्ये असं सांगितलं जातं की ज्या वेळेला शरीरामध्ये कणकणी असेल, ताप असेल, त्यावेळेला बाकी कुठल्या आजाराची ट्रीटमेंट करू नका, सरळ सरळ तापाची ट्रीटमेंट करा. आणि मग तापाच्या चिकित्सेसाठी अनेक वनस्पती आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या आहेत. तर यामध्ये आपल्याला इझिली मिळणारी अशी वनस्पती म्हणजे तुळशी. तुळस नावाची जी वनस्पती आहे, जी प्रत्येकाच्या घरामध्ये असते, प्रत्येकाचा इझिली अवेलेबल आहे, ही वनस्पती ज्वरघ्न आहे, म्हणजे ताप कमी करणारी आहे. तर ज्या वेळेला तुम्हाला समजा जर चिकनगुनियाचा ताप आलेला असेल आणि तुम्हाला सांधेदुखी असेल तर ताबडतोब त्यावेळेला तुळशीची पानं घ्या, चार ते पाच पानं घ्यायची, एक ग्लास पाण्यात टाकायची, पाणी उकळवायचं, अर्ध करायचं आणि मग ते पाणी थोडं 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 पित राहायचं, एकदम सगळं पिऊ नका. त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये तापासाठी महासुदर्शन काढा सांगितलेला आहे. महासुदर्शन काढा सुद्धा तापामध्ये खूप चांगला उपयुक्त पडतो. पण महासुदर्शन काढ्याचा जो डोस आहे ना, तो तुम्हाला तुमच्या वैद्यांकडनंच माहिती करून घेणं गरजेचं आहे, कारण प्रत्येकाच्या शरीरानुसार, प्रकृतीनुसार, आजाराच्या प्रकृतीनुसार याचा डोस बदलत असतो. तिसरा उपाय म्हणजे अमृता. अमृता म्हणजे काय की तो गुळवेल. गुळवेल नावाची जी वनस्पती आहे त्या वनस्पती सुद्धा तापामध्ये सांगितलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर गुळवेल नावाची जी वनस्पती आहे ती हाडांची ताकद सुद्धा वाढवते आणि ताप कमी करायला सुद्धा मदत करते. तर अशा प्रकारे या आजाराचे उपाय आपल्याला करणं गरजेचं असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो त्रास आहे, चिकनगुनियाचा त्रास आहे, हा चिकनगुनियाचा त्रास जर शरीरातून गेला नाही, तसाच राहिला तर तज्ञांकडे जाऊन चिकित्सा करणंच गरजेचं असतं. आणि यामध्ये ज्या वेळेला आपण आहाराची योजना करतो, त्याच्यानंतर औषधांची योजना करतो आणि मग सगळ्यात शेवटला आपण पंचकर्म करतो. पंचकर्म करून झाल्याच्या नंतर यामध्ये बऱ्यापैकी शरीराची शुद्धी होऊन जाते आणि शुद्धी झाल्या कारणाने शरीरामध्ये ताकद मिळते आणि या आजाराची अपुनर्भव चिकित्सा करायला मदत होते. अपुनर्भव चिकित्सा म्हणजे हा त्रास एकदा गेला की परत येणार नाही याची काळजी घेण्यासाठी आपल्याला अपुनर्भव चिकित्सा करायची असते, म्हणजेच आपल्याला रसायन चिकित्सा करायची असते. जे धातू क्षीण झालेले असतात त्यांची ताकद वाढवायला मदत करायची असते. तर अशा प्रकारे या चिकनगुनियाचा त्रास आपल्याला कमी करणं गरजेचं असतं.
मित्रांनो, तुम्हाला जर माहिती असेल तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रांमध्ये चिकनगुनिया कोणाला झालेला आहे आणि त्याला जर हा त्रास असेल तर त्याला हा व्हिडिओ आजच्या आज पाठवा आणि त्याची मदत करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा, त्या विषयांवरती मी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर आजचा विषय तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.